आपण भरपूर कॉर्न म्हणजेच मक्याची कणसं शिजवून भाजून खातो. आज थोडं वेगळी पद्धत केलेली आहे. मी कॉर्नचे पराठे बनवलेत, तेही इतके टेस्टी झाले की मुलांनी मागून मागून खाल्ले. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर काय करायचं मंडळी, कुकरमध्ये चार ते पाच मी कणसं घेतली होती, तीन शिट्ट्या काढून शिजवून घेतली. नंतर त्याचे असे मके काढून घेतले आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये असे घेऊन अर्ध बोबडे असे दरदरे वाटून घेतले. आता झाकण लावणार आहे मी याचं आणि वाटून घेणार आहे. वाटून घेतलेले सगळे मके मी बाउलमध्ये काढून घेतले या पद्धतीने. एकदा हे पराठे करून बघा, खूप सुंदर लागतात. आता मसाल्यांमध्ये न काय काय घेतलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. या ठिकाणी मी हे पिझ्झा सीझनिंग आहे, मुलं खाणार आहेत म्हणून थोडं घेतलंय. चाट मसाला घेतलेला आहे, लाल तिखट हळद घेतलेली आहे थोडीशी, ओवा घेतलेला आहे आणि ही जिरेची पूड आहे. तुम इथले स्पायसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चाट मसाला, पिझ्झा सीझनिंग, जिरा पावडर, लाल तिखट आणि हळद घालून घेतले. ओवा आपण पीठ घाल पीठ मळताना घालून घेणार आहोत आणि हिंग घातलेला आहे. हिंग आवर्जून घाला, खूप छान टेस्ट होते याची, त्यामुळे हिंग आवर्जून घालायचा. थोडंसं मीठ घालून घ्यायचं चवीपुरतं. आणि हे सगळं आतलं स्टफिंग आहे बरं का, आपल्या पराठ्याच्या आतमध्ये आपण भरणार आहोत ते. आता मीठ घालून घेतलं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. तयार आहे आपलं पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग आहे हे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. हं. आता मिक्स करून घेतलेलं मिश्रण बाजूला ठेवून देऊयात आणि पीठ भिजवून घेतलं घेऊयात. पराठ्यासाठी आपल्याला जे पीठ लागणार आहे गव्हाच्या पिठाचेच आहेत, परंतु कसं भिजवायचं ते दाखवते. थोडेफार इन्ग्रेडियंट्स घालायचे आणि मग मळायचं आहे. हे बाजूला ठेवून दिलं. परात घेतलेले आहे. परातीमध्ये मी नऊ पराठे बनवले होते, त्यासाठी असं दोन वाटे इतकं अंदाजाने पीठ घेतलेलं आहे मी. दोन वाटे पिठामध्ये ओवा घातला, एक चमचाभर ओवा घातलेला आहे आणि ही कस्तुरी मेथी आहे, आवर्जून घालायची, खूप सुंदर टेस्ट देते या पराठ्याला. आता कस्तुरी मेथी ही घालून घेतली. एक चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ ही ॲड करून घेतलं आणि एक चमचा तूप घालायचं आहे. तुपाने खूप छान अशा पिठाला टेक्स्चर येतं आणि मस्त पराठे लाटले जातात, फुटले जात नाहीत. आता थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं, थोडंसं, जास्त नाही, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. सगळं व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं. पिठात जे सांगितलं आहे अजवाईन, कस्तुरी मेथी जर तुमच्याकडे नसेल तर कोथिंबीरही घालू शकता, परंतु आवर्जून कस्तुरी मेथी घाला असं मी म्हटलं, कारण कस्तुरी मेथीने खूप छान चव येते. या पद्धतीचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे पोळपाट लाटणं घेतले, पोळपाट लाटणं घ्यायचं, त्याच्यावरती एक चपातीचा गोळा घ्यायचा आणि आपण नेहमी चपाती जशी घडीची करतो तशी घडीची चपाती करून घ्यायची. या पद्धतीने पातळ अशी लाटायची आणि याच्या मधोमध असं सारण घालून घ्यायचं. जे आपण करून घेतलेलं आहे ते सारण. हे पहिली पद्धत आहे. दुसरी पद्धत ही दाखवते, दुसऱ्या पद्धतीने खूप छान होतात. असं मधोमध सारण घालून घ्यायचं. मक्याचं सारण जे आपण बनवून घेतलेलं आहे स्टफिंग, ते याच्यामध्ये असं घालून घ्यायचं. या पद्धतीने थोडंसं पसरवून घ्यायचं आणि आपण घडीच्या पोळीला जसं पॅक करतो त्या पद्धतीने हेही पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. चारी बाजूनी व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आणि लाटायचं. चारी बाजूनी असं व्यवस्थित लाटायचं गोलाकार. या पद्धतीने करू शकता आणि या पद्धतीने भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूनी खरपूस पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा. जर तुम्हाला ही पद्धत नको असेल तर मी दुसरी ही पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. दोन्ही बाजूनी असा व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा. तेल तूप काहीही लावू शकता तुम्ही, लगेच खाणार असाल तर तूप लावायचं. आता दुसरी पद्धत म्हणजे आपण पुरणाची पोळीचा उंडा जसा भरतो त्या पद्धतीने असा उंडा भरून घ्यायचा. अगदी पॅक भरून घ्यायचा व्यवस्थित असा आणि दोन्ही बाजूनी हलक्या हाताने लाटून घ्यायचा. ही पद्धत मला खूप सोपी वाटली, त्यामुळे मी नंतर असेच सगळे पराठे बनवून घेतले. पॅक असा उंडा बनवून घ्यायचा आणि दोन्ही दोन्ही बाजूनी हलक्या हाताने छान लाटून घ्यायचा, ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे या पद्धतीने व्यवस्थित लाटून घेऊयात. तो उंडा दोन्ही बाजूनी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने अगदी गोलाकार असा व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. आता तव्यावरती घालून दोन्ही बाजूनी ज्या पद्धतीने मगाशी पराठा शेकून घेतला तसाच शेकून घेणार आहे. किती छान झालाय ना, अजिबात जास्त फुटलेला नाहीये आणि गोलाकारही झालेला आहे. चवीलाही भन्नाट होतात हे पराठे, नक्की ट्राय करून पहा. पराठे कोणतेही असो दोन्ही बाजूनी अगदी खरपूस भाजून घ्यायचे. खरपूस जर भाजून घेतले ना तरच ते खायला अप्रतिम अशी टेस्ट देतात. पिठामध्ये घातलेले इन्ग्रेडियंट्स, सारणामध्ये ज्या ज्या वस्तू आपण घातलेल्या आहेत सा सामग्री, ती अगदी यामुळे रुचकर आणि टेस्टी होतात पराठे. आता मी दुसरा तिसराही पराठा त्या पद्धतीने लाटून घेऊन दोन्ही बाजूनी भाजून घेतलेला आहे. वरून थोडी या पराठ्याला कलोंजी लावून घेतली, खूप छान दिसते म्हणून. अगोदर लक्षात आलं नाही, नंतर आल्यानंतर लावून घेतली. बाकीच्या सगळ्या पराठ्यांना मस्त अशी कलोंजी लावून भाजून घेतलेली आहे. आणि एवढं सगळं सामग्री घालूनही मुलांनी खूप आवडीने खाल्ला, त्यामुळे मला फार आवडले हे पराठ्याचं पराठ्याची रेसिपी आमच्याकडे फार आवडते. आठवड्यातून एकदा तरी मी ही बनवतेच, पौष्टिक आहे त्यामुळे. चला आता प्लेटिंग करून दाखवते. इथे एक प्लेट घेतलेली आहे मी. एक एक पराठा ठेवून दाखवते किती सुंदर आणि टेस्टी झालेले आहेत ना. चारी बाजूनी अगदी मस्त दिसत आहेत. घडी घातली तरीही पटकन होते, कडक नाही आहेत, अगदी मऊ झालेले आहेत. मक्के आहेत तरी सुद्धा किती सुंदर दिसत आहेत, खायलाही अप्रतिम लागतात.
आपल्या चॅनलवरती स्वीटकॉर्नचेही रेसिपी अपलोड आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तयार आहेत आपले पराठे. तर मंडळी कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी एकदा नक्की बनवून पहा, तुमच्या घरच्यांनाही माझ्या घरच्यांसारखी खूप आवडेल. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी रेशमाज किचनवरती पाहत राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.